नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करूया. बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, 5 मागण्या मान्य, आले नवीन अपडेट. या संदर्भात ब्रेकिंगचे शीर्षक आहे ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, 5 मागण्या मान्य. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. या ब्रेकिंग न्यूजचा फायदा सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक तसेच सर्व कर्मचाऱ्यांसाठी होणार आहे. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर दिली आहे. कर्मचाऱ्यांच्या 5 मागण्या मान्य केल्या आहेत. चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण आणि ते पुढील प्रमाणे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी 8वा वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी दिली असून या अनुषंगाने JCM या कर्मचारी संघटनेकडून 15 प्रस्ताव सरकारकडे सादर करण्यात आले. त्यापैकी 5 महत्त्वपूर्ण प्रस्तावाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण देत आहोत. त्यातील पहिली मागणी फिटमेंट फॅक्टर. वेतन आयोग हे फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते, त्यानुसार वेतनाची गणना करण्यात येते. तर याबाबत फिटमेंट फॅक्टर हा 2.0 पट पेक्षा जास्त असावा असा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. यापूर्वी 7व्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा 2.57 पट इतका होता. 2.2 किमान मासिक वेतन दुसरी मागणी आहे. 7व्या वेतन आयोगानुसार मासिक वेतन हे 7,000 केंद्रीय कर्मचाऱ्यांचे इतके होते. आता 8व्या वेतन आयोगानुसार किमान वेतन हे 36,000 इतके असावे अशीही मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. तिसरी मागणी अत्यंत महत्वाची, महागाई भत्त्याचा समावेश मूळ वेतनात करावा. महागाई भत्ता हा मूळ वेतनावर आधारित देण्यात येतो, तर सदरचा भत्ता हा मूळ वेतनात समाविष्ट करून देण्यात यावा अशी मागणी या प्रस्तावात करण्यात आली आहे. 4 अंशीकरण. 8व्या वेतन आयोगानुसार अंशीकरणाची मर्यादा 15 वर्षाहून 12 वर्षे इतकी करण्यात यावी. ही चौथी मागणी आहे अंशीकरण, ज्याला आपण म्हणतो ती गोष्ट अत्यंत महत्वाची असल्यामुळे आठव्या वेतन आयोगानुसार अंशीकरणाचा 15 वर्षाहून 12 वर्षे इतकी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. आणि 5 शेवटी पेन्शनधारकांचा हा महत्वाचा मुद्दा आहे. पेन्शनधारकांना त्यांना दर 5 वर्षांनी पेन्शन मध्ये वाढ किंवा वृद्धी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. अशा प्रकारच्या 5 मागण्या आहेत. ह्या 5 मागण्या अशा प्रकारे, नंबर 1 ची मागणी जी आहे फिटमेंट फॅक्टर संदर्भात आहे. 2 ची मागणी ही किमान मासिक वेतन संदर्भात आहे. 3 ची मागणी ही महागाई भत्त्याचा समावेश मूळ वेतनात करावा. चौथी अंशीकरणाच्या संदर्भात आहे आणि पाचवी ही पेन्शनधारकांच्या संदर्भात आहे. आणि या दृष्टीने आपण या व्हिडिओचे स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.